रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्था आंबोडी आयोजित जिल्हास्तरीय संस्कार शिबिर सिंचन आयोजक स्वप्नील महाराज काळाने मला यांनी या विचार मंचावर माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. श्री शंभू शिवजातस्य मुद्रा गौरीव राजते, यदंकस्य विनोलेखा वर्तते कस्य नोपरी. पराक्रमाच्या इतिहासाची गाते मी गाथा, पराक्रमाच्या इतिहासाची गाते मी गाथा, ज्यांनी घडवला इतिहास त्यांच्या चरणी टेकविते मी माथा, ज्यांनी घडवला इतिहास त्यांच्या चरणी टेकविते मी माथा. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वसधर्म सूरे पाओ, जो जे वांचिल तो ते लाहो, प्राणी जात, असं म्हणत सकळ विश्वांच्या कल्याणाची काळजी वाहणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे आणि छत्रपतींना प्रेरणा देणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज. आजकाल आजकाल असं म्हणतात, जिथे मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्यात. पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, अशा मूर्तिमंत स्वराज्य उभ्या करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, त्या स्वराज्यास राजमुद्रा व भगवे निशाण देऊन स्वराज्याची सुंदर संकल्पना मांडली, असे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. 18 पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन कुठल्याही जातीसाठी किंवा धर्मासाठी न लढता जनतेच्या स्वराज्यासाठी लढणारे, त्या स्वराज्याचे स्वप्न आपल्या खांद्यावर घेऊन स्वराज्य प्रत्यक्षात उभे करणारे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. 32 वर्षाच्या आयुष्यात, अहो 32 वर्षाच्या आयुष्यात 120 लढायांमध्ये एक हाती विजय मिळवणारे, निधडक छातीने मृत्यूशी झुंज देणारे स्वराज्याचे युवराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या 18 विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या ज्या दीनदलितांचा ज्या महापुरुषाने उद्धार केला व छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून पहिली शिवजयंती साजरी करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव.
फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता अहिल्यादेवी होळकर, विद्येची देवता सावित्रीमाई फुले, अनाथांची माई सिंधुताई सपकाळ या सर्व महापुरुषांना व महामातांना प्रथम विनम्र अभिवादन करते. या सर्व महापुरुषांना व महामातांना प्रथम विनम्र अभिवादन करून मी शिवकन्या राजगौरी विलास टिळेकर आपल्यासमोर छत्रपती संभाजी महाराजांचे शंभू चरित्र सांगण्यासाठी आपल्या समोर उभे आहे. ज्वलंत व्यक्तिमत्व, शिवरायांचा छावा, धाकटे छत्रपती सईबाई राणी साहेब व मासाहेब जिजाऊंच्या काळजाचा तुकडा, राणी येसुबाईंच्या कपाळी चमकणारा तेजस्वी टिळा, शंभूराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात शंभू राजा, रुद्राचा अवतार म्हणजे शंभू राजा, शहाजींचे स्वप्न म्हणजे शंभू राजा, जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभू राजा, शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभू राजा, सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभू राजा. या सह्याद्रीच्या कुशीत 14 मे 1657 ला पुरंदर किल्ल्यावरती या शिवरत्नाचा जन्म झाला आणि आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून मासाहेब जिजाऊंनी त्यांचं नामकरण केलं संभाजी. संभाजीराजेंची बालवय हरपू लागली आणि त्यावेळी नियतीने एक गलती केली. अवघं अवघं 2.25 वर्षाचं वय असताना संभाजीराजेंच्या मातोश्री महाराणी सईबाईंचं निधन झालं. डोळेवरून मातृत्वाचं छत्र हरपलं आणि पिता शिवाजीराजे पाठीला मरण बांधून मुलुकभर दौड घेणारे, अशा वेळी मातृत्वाची जागा मासाहेब जिजाऊंनी भरून काढली. आणि मासाहेब जिजाऊंनी पुरंदर किल्ल्याच्या आजूबाजूच्या गावांमध्ये दवंडी पिटवणं सांगितले. माझ्या नातवाला, शिवाजी महाराजांच्या मुलाला, शंभूबाला कोणी दूध पाजेल का? आणि त्यावेळी काही पुढे आली आणि म्हणाली, मासाहेब जिजाऊ, मी पाजते दूध. आणि ती होती कापूर होळगावच्या गाडे पाटलांची सून धाराऊ. त्यावेळी मासाहेब जिजाऊ म्हणतात, अगं धाराऊ, पाजते का दूध माझ्या शंभूबाळाला? किती पैसे घेणार? तेव्हा धाराऊ म्हणते, पोरगा कोणाचा हाय? शिवाजी राजांचा हाय. म्या जर शंभूबाळाच्या दुधाचे पैसे घेतले तर माझा पाना जळून जाईल. मासाहेब, मी एक बी रुपया न घेता शंभू बाळाला दूध पाजते. आणि इतिहास पुटपुटू लागला. होट कोरड शंभू बाळाचं, पाना धाराऊला फुटतोय ग. होट कोरड शंभू बाळाचा पाना धाराऊला फुटतोय ग आणि गरीबाच्या वसरीवर बाळ शिवबाचे रडतय ग, बाळ शिवबाचे रडतय ग. धाराऊच्या दुधावरती पोसलेला हा देह अखंड हिंदुस्थानावरती समशेर चालवायला लागला. बघता बघता संभाजीराजे चालणे बोलणे शिकले. अर्थशास्त्र, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र यामध्ये संभाजीराजे निपुण झाले. त्यांना एकूण 16 भाषा येत होत्या. त्यांना मराठी येते, हिंदी येते, इंग्लिश येते, उर्दू येते, संस्कृत येते, हिब्रू येते, पारशी येते, अरबी येते, पोर्तुगीज येते. या भाषा फक्त येतच नाही तर प्रत्येक भाषेतून त्यांनी काव्यग्रंथही लिहिले. वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी संस्कृतमध्ये बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला आणि या ग्रंथामध्ये श्री गणेशाचे वर्णन अतिशय सुंदर केले आहे. त्याचप्रमाणे नायिकाभेद, नखशिखांत, सात शतक हे ग्रंथ सुद्धा त्यांनी लिहिले. बघता बघता संभाजीराजांचं वय झालं 8.5 वर्ष आणि त्यावेळी महाराष्ट्रावर मिर्झा राजे जयसिंगानं आक्रमण केलं. शिवाजी महाराजांना नाईलाजास्तव तह करावा लागला आणि पुरंदरसह 23 किल्लेही द्यावे लागले. आणि मिर्झा राजा पुटपुटला, शिवाजी महाराज संभाजीराजे आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. तर शिवाजी महाराज त्यावेळी मिर्झा राजांना म्हणतात, मिर्झा हे राजकारण नव्हे, तर मिर्झा म्हणाला हे राजकारणच आहे. वयाच्या 8व्या वर्षी महाराज मुघलांकडे ओलीस म्हणून राहिले नाही, तर महाराजांचा प्रत्यक्ष राजकारणात प्रवेश झाला. आणि औरंगजेबाने शिवाजी महाराजांना पंचहजारी तर संभाजी महाराजांना सप्तहजारी मनसबदार बनवले. पित्यापेक्षा पुत्राला 2000ची मनसबदारी जास्त दिली. जणू काय त्या औरंगजेबाला आधीच कळाले होते की पित्यापेक्षा पुत्र हा सवाईच निघणार. आणि औरंगजेबाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त सर्व सरदारांना व मनसबदारांना निमंत्रण करण्यात आले. शिवाजी महाराजांप्रमाणे संभाजीराजांना देखील निमंत्रण देण्यात आलं. संभाजी महाराजांना मोगली दरबारी आणि मोगली राजकारणाचा जवळून अभ्यास करता येईल म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांना सोबत घेतले. या सह्याद्रीच्या मुलखापासून आग्र्यापर्यंतचा प्रवास ऊन, वारा, पाऊस यांची तमा न करता शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारी दिल्ली येथे पोहोचले. आणि त्यावेळी त्या औरंगजेबाने जहरी चाल टाकली. शिवाजी महाराजांना मागच्या रांगेमध्ये उभे केले आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान उफाळून निघाला. त्यावेळी शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा असा अपमान केला, असा अपमान कोणीच केला नसेल, असा अपमान शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा केला आणि त्या औरंगजेबाच्या दरबारातून ते तडक निघून गेले. तेथून पुढे शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारी कधीच गेले नाही. मात्र महाराजांचे प्रतिनिधी म्हणून संभाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारी जात येत राहिले. एके दिवशी औरंगजेबाने 9 वर्षाच्या संभाजीराजेंना प्रश्न विचारला, संभाजीराजे, आपण कुस्ती खेळता हे मी जाणून आहे, आपण मल्लविद्याही जाणता हेही मी जाणून आहे. आमच्या दरबारी चांगले मल्ल आहेत, आपण आमच्या दरबारी मल्लांशी कुस्ती खेळाल का? त्यावेळेस 9 वर्षाचा छावा औरंगजेबाला म्हणाला, तुमच्या दरबारी माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. 9 वर्षाचे असताना संभाजी राजांनी औरंगजेबाला याची जाणीव करून दिली होती की शांत बसलेल्या वाघाला तुम्ही दुबळा समजू नका, शांत बसलेल्या वाघाला तुम्ही दुबळा समजू नका, फाडून खाईल तुम्हाला नादाला लागू नका, फाडून खाईल तुम्हाला नादाला लागू नका. आणि औरंगजेबाने संभाजीराजांना एक हत्ती भेट दिला आणि दिलेर खान संभाजीराजांची गंमत करावी म्हणून त्यावेळी दिलेर खान संभाजी महाराजांना म्हणतात, शंभूराजे आप इतने छोटे, हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? तेव्हा 9 वर्षाचा छावा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, ये तो जानवर है, बैठकर ले जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन लेकिन हमारे आबा साहब ने आपको जो किले दिए ना, वो तो अभी महाराष्ट्र में, आप उसे आगरा कैसे ले आओगे, आप उसे आगरा कैसे ले आओगे? 9 वर्षाचं संभाजीराजांना माहित होतं तर हा दिले गेल्यावर घेऊ की परत, असं कोणत्याही संकटापुढे छाती काढून बोलता आले पाहिजे. औरंगजेबाची जहरी चाल शिवरायांच्या गळ्याभोवती जास्त चावळत निघाली होती. शिवरायांना ठार मारण्याचा त्या औरंगजेबाचा बेत होता. महाराजांना तिथून बाहेर पडता येत नव्हते, म्हणून सुटकेच्या सर्व चालींची जबाबदारी महाराजांनी संभाजी महाराजांवर सोपवली. आणि जे स्वप्नातही शक्य नव्हते ते सत्यात उतरून महाराष्ट्राचा नरसिंह तेथून निसटला. औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटला. पण आपल्या एकुलत्या एक पुत्राला संभाजीराजांना मागं ठेवून. त्यावेळी संभाजी महाराज म्हणतात, आबासाहेब आमची फिकीर करू नका, आमच्यापेक्षा आपली जास्त गरज महाराष्ट्राला आहे. यथावकाश राजा रायगडावर पोहोचले आणि त्यांनी वार्ता उठवली. संभाजी महाराजांचे वाटेतच निधन झाले. वयाच्या 9व्या वर्षी संभाजी महाराजांच्या पाठीला जे मरण धाडलं ते भीमा इंद्रायणीच्या तीरावर. मरणाला निधडक छातीने सामोरे जाईपर्यंत ते मरण संभाजी महाराजांची सोबत करत राहिले. खरं तर इतिहासाने अनेक स्वरूपांच्या फैल्या संभाजीराजांवर झाडल्या. संभाजीराजा रंगेल आणि रगेल होता. छत्रपतींचं पोरगा मोगलांच्या कळपात दाखल झालं. अहो अहो, ज्या राजाला सुपारीच्या खंडाचं व्यसन नव्हतं, त्याच राजाला आपण व्यसनी रेखाडतो. अरे लाजा कशा वाटत नाही? 400 वर्ष झालं तरी आम्ही आमच्या राजाची उघड्या डोळ्यांनी बदनामी होताना पाहत बसतो. म्हणूनच मी म्हणते, आणि औरंगजेबाचा मुलगा अकबर सत्तेच्या लालसेपोटी आपल्या बापूविरुद्ध वैर घेऊन मदत मागायला आला थेट महाराष्ट्रात. त्याला माहित होतं औरंगजेबाशी टक्कर घेईल असा एकच योद्धा आहे आणि त्या योद्ध्याचं नाव म्हणजे सर्जा संभाजी. रायगडाच्या पायथ्याशी पाली येथे या दोघांची भेट झाली आणि या भेटीत संभाजी महाराजांनी अकबराला एक मोत्याचा कंठा मैत्रीचे प्रतीक म्हणून भेट दिला आणि त्या नादान हरामखोर अकबराने तो मोत्याचा कंठा एका नर्तिकेला भेट दिला. आणि महाराजांना समजलं की अकबराने तो मोत्याचा कंठा नर्तिकेला भेट दिला आणि महाराज संतापले. ज्याला मैत्रीची कदर नाही त्याच्याशी आम्हाला मैत्रीचा पदर जोडायचा नाही. म्हणूनच मी म्हणते, सोन्याची खाण अख्ख्या जगात सापडेल, सोन्याची खाण अख्ख्या जगात सापडेल, पण माझ्या राजासारखा हिरा फक्त महाराष्ट्राच्या मातीतच सापडेल, महाराष्ट्राच्या मातीतच सापडेल. अखेर अखेर वय झालं 17 वर्ष आणि तो दिवस म्हणजे मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला, ज्या दिवसामुळे आम्ही आमच्या स्वपराक्रमावर स्वराज्य निर्माण करू शकलो. 6 जून 1674 ला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, शिवराय छत्रपती झाले आणि संभाजी महाराज पहिले युवराज झाले. आणि त्यावेळी अष्टप्रधान मंडळातील काही कारभारी मंडळींचे आणि संभाजी महाराजांचे जमत नव्हते. दरम्यान शिवरायांनी दक्षिण मोहीम काढली आणि महाराजांनी विचार केला, आपण रायगडी नसताना मंत्र्यांच्या गटात संभाजीराजे एकटे पडतील, म्हणून त्यांनी संभाजी महाराजांना शृंगारपुरी पाठवले आणि तेथून पुढे घटना घडत गेल्या. माहुलीवरून शिवरायांच्या सांगण्यावरून ते दिलेर खानाकडे गेले. दिलेर खान स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी आला होता, त्यासाठी शिवरायांची एक चाल होती. जोपर्यंत संभाजीराजे दिलेर खानाकडे आहेत तोपर्यंत संभाजी महाराजांनी दिलेर खानाला स्वराज्यावर एकही हल्ला करू दिला नाही. औरंगजेब संभाजीराजांना अटक करणार हा सुगावा लागताच बहिर्जी नाईक व मसूद खानाच्या मदतीने त्यांना पन्हाळगडावर आणले. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची पन्हाळगडावर ऐतिहासिक भेट झाली आणि काही दिवसातच महाराजांची तब्येत बिघडू लागली आणि महाराज रायगडा परतले. आणि काही दिवसातच म्हणजे 3 एप्रिल 1680 ला छत्रपतींचं निधन झालं. साक्षात शिवसूर्य अस्ताला गेल्यावर पुढील संकटांच्या तमोयुगाची ललकारी ऐकू येऊ लागली. स्वराज्याला आता खग्रास गहन लागते की काय अशी शंका सर्वत्रच निर्माण झाली. आणि प्रसंगातही राष्ट्रभक्ती, स्वामीनिष्ठा, ऐश्वर्य या गुणांच्या शुक्राचार्यांचे तेज हळूहळू प्रकट होऊ लागले आणि मराठ्यांची अस्मिता कडाडली. आबासाहेब, आबासाहेब, जिथे जिथे तुमची गैरहजेरी भासेल ना तिथे तिथे आज शंभू भा धावेल. आणि रायगडावर काही कारभारी म्हणून घेरणाऱ्यांच्या डोक्यात सैतानी खेळ सुरू झाला. शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी संभाजी महाराजांना कळायला पाहिजे होती, परंतु रायगडावरील काही गद्दार मंत्र्यांनी रायगडाचे दरवाजे बंद केले आणि राजाराम महाराजांना गावदेवी बसूनच रायगडाचे दरवाजे उघडले. त्या गद्दार मंत्र्यांनी संभाजीराजांना कैद करण्याचा डाव आखला, पण सरसेनापती हंबीरराव मोहिते मामांनी त्यांचा डाव हाणून पाडला. त्यांनी भाच्यापेक्षा स्वराज्य महत्वाचे मानले. सर्व गद्दार मंत्र्यांना कैद केलं आणि आणलं रायगडावर. हंबीरराव कडाडला, अरे ही नादान हरामखोर माणसं, छत्रपतींना जाऊन अजून 12 दिवस नाही झाले तर त्यांच्या पोटच्या पोराला कैद करायला निघाले. सर्व फितूर कैद झाले आणि संभाजी महाराजांनी फितुरी मोडीत काढली. 16 जानेवारी 1681 ला संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. स्वराज्याच्या युवराजानं आशिया खंडातील सर्वात मोठ्या मुघल सत्तेचा बादशहा औरंगजेबासोबत युद्धाचे रणशिंग फुंकले. पुरंदर आणि राजगडावरती दुमदुमणारी ही पावलं मुघल सत्तेचा कर्दनकाळ होऊन बसली. आणि याच पावलांनी इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगाल, मोगल यांच्या छाताडावर शिवप्रभूच्या स्वराज्याचं भगवं निशाण रोवलं. पाठीवर तुफान घेऊन जे सह्याद्रीनं अनुभवलं, पाठीवर तुफान घेऊन जे सह्याद्रीनं अनुभवलं, ज्याचा पराक्रम पाहून भीमा इंद्रायणीही गहिवरल्या, ज्याचं नाव ऐकताच दिल्लीच्या औरंगजेबालाही घाम फुटायचा, ज्याच्या डरकाळीनं दिल्लीचे तख्तही हादरायचे, असा ज्वलंत तेजस राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आयुष्यभर अनेक कटकारस्थानांना तोंड देत आपल्या कारकिर्दीशी दिवस रात्र झुंज देणारा महापराक्रमी राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. 5 लाखांचे खडसैन्य घेऊन आलेल्या आलमगीर औरंगजेबाला 9 वर्ष झुंज देणारा महातेजस्वी राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांसोबत समोर आलमगीर औरंगजेबाला एकही विजय मिळवता आला नाही. संभाजी महाराजांकडे मोजके सैन्य होते आणि औरंगजेबाचे साम्राज्य म्हणजे संपूर्ण हिंदुस्थानी पसरलेले आणि महाराजांचे स्वराज्य म्हणजे छोटासा प्रांत. औरंगजेबाने संभाजीराजांविरुद्ध मोहीम उघडली तेव्हा त्याचं वय होतं 64 वर्ष आणि संभाजीराजांचं वय होतं 24 वर्ष. 24 वर्षाचा छावा औरंगजेबाला झुंज देण्यासाठी तयार झाला.
संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सरदारांचा पराभव केला आणि त्यांच्या तिहेरी आक्रमणाची पार वाट लावली. जो कधी हरला नाही, ज्याने कधी पराभव पत्करला नाही, जो कधी नमला नाही, जो कधी थकला नाही, जो कधी वाकला नाही, तो स्वराज्य संवर्धनासाठी लढत राहिला, तो सर्जा संभाजी. आयुष्यभर स्वाभिमान न सोडता आयुष्याचं बलिदान देणारा महापराक्रमी राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. 350 वर्षानंतर आजही ज्या राजबिंड्या व्यक्तिमत्वाचे आकर्षण इतिहासाला आजही होते, तो मृत्युंजय राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांना आलमगीर औरंगजेबासमोर एकही विजय मिळवता आला नाही. अशा वेळी शयन कक्षात बिजायतीवर पडल्यावरही तो पुटपुटला, आज तक डर नाम की चीज हमें पता नहीं थी, पर हमें अब दो चीजों से डर लगता है, एक यहाँ की बारिश और दूसरे यहाँ के मराठे. दोनों का भी पता नहीं कब आएंगे और बरस पड़ेंगे. मोगल वाकले, इंग्रज नाचले, पोर्तुगीज झुकले, जिंजीचा सिद्दी दर्यात बुडाला. एक नाही, दोन नाही, तब्बल 12 घड्यांवर निकराची पंजे फाड करत राहिला आणि आपल्या शौर्याची पताका फडकवत राहिला. त्यांचं नाव म्हणजे सर्जा संभाजी. औरंगजेब संतापला, कारण संभाजी महाराजांनी औरंगजेबाला याची जाणीव करून दिली होती की आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, पण आमच्याशी वाटमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. तो औरंगजेब स्वातंत्र्य हिरावून घेण्यासाठी झटत होता आणि महाराष्ट्रातील प्रत्येक मावळा स्वराज्य टिकवण्यासाठी लढत होता. संभाजी महाराजांचा पराक्रम पाहून औरंगजेब त्यांच्या मुलांबद्दल म्हणतो, अरे अरे, या पाच नाठाळांपेक्षा संभाजी सारखा एकच पुत्र असता तर हा आलमगीर आलम दुनियेचा बादशाह झाला असता, दुनियेचा बादशाह झाला असता. आणि एवढं करून औरंगजेब शांत बसला नाही. त्याने मुकर्रब खानाला कोल्हापूर मार्गे विशालगडाकडे पाठवले आणि त्याच वेळी मुकर्रब खानाला वार्ता समजली, संभाजी महाराज कोकण प्रांतात संगमेश्वर येथे आहेत. आणि तेव्हा मुकर्रब खान 3000चा फौज फाटा घेऊन संगमेश्वराकडे निघाला. त्यावेळी संभाजी महाराजांसोबत 70 वर्षाचे मालोजी घोरपडे, संताजी, धनाजी आणि 1200 घोडेस्वार होते. हेराने वार्ता आणली, मुकर्रब खान संगमेश्वराजवळ आला आहे. आणि त्यावेळी महाराजांनी महाराणी येसुबाईंच्या रक्षणासाठी 800 घोडेस्वार ठेवले आणि 400 सैन्य घेऊन लढायला निघाले. 400 विरुद्ध 3000 अशी लढाई नियतीने संभाजीराजांपुढे ठेवली.
शिवरायांच्या तालमीत तयार झालेले मालोजी घोरपडे आपल्या राजासाठी जीवाची बाजी लावून लढत होते. लढता लढता संभाजी महाराजांनी कवी कलश जखमी झाले. संभाजी महाराजांना पकडायचे होते, पण धाडस कोण करेना. अखेर अखेर मुकर्रब खानाने आदेश दिला, दोरखंड फेकले गेले आणि संभाजी राजा कैद झाला. औरंगजेबा समोर संभाजीराजांना आणलं तेव्हा औरंगजेब तख्तावरून उठून माझ्या राजाच्या पुढे आला आणि कपटाने बोलू लागला, राजाजी तबियत सब ठीक है ना? आणि त्या खुदाचे आभार मानायला माझ्या राजासमोर गुडघे टेकून नमाज पठण करू लागला. त्यावेळी संभाजीराजे कवी कलशांना म्हणतात, कवीजी आपण कवी आहात ना, सुचते का एखादी कविता या प्रसंगावर? तेव्हा कवी कलश म्हणतात, राजन काय तुमचे धाडस, काय तुमचे शौर्य, तुमचे धाडस आणि तुमचे शौर्य पाहून स्वतः आलम दुनियेचा बादशाह औरंगजेब सिंहासन त्यागून तुमच्या समोर गुडघे टेकून बसला आहे. बहुत खूप राजन, बहुत खूप. आणि त्यावेळी औरंगजेब संभाजीराजांना म्हणतात, कहा रखी लूट, कहा रखा है खजिना, आणि उसळला छावा, हिंदुस्थान आमचा खजिना. औरंगजेबाने दुसरा प्रश्न केला, बताओ संभा, हमारे कौन कौन सरदार तुम्हें शामिल है? आणि चौथाळे संभाजीराजे, अरे तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही आमची. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं कसं जगावं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवलं कसं मरावं. आणि वढू बुद्रुक तुळापूरच्या वधस्तंभाला बांधलं गेलं. शिक्षेचा अंमल सुरू झाला, श्वासांची घुटमळ सुरू झाली आणि अखेरच स्मरण केलं ते शिवछत्रपतींचं आणि कडाडला छावा. आबासाहेब, आबासाहेब, जिथे जिथे तुमची गैरहजेरी भासेल तिथे तिथे आज शंभू भा धावेल. आबासाहेब, तुम्ही आम्हाला आभाळाच्या डोळ्यांनी पाहत असाल, पण तुमचे आभाळ एवढे रूप पाहायला आमचे डोळे उरले नाहीत तो आबासाहेब. आबासाहेब, आग्र्याहून येताना तुमचा हात हातात घेऊन विश्वासाने म्हणालो की आबासाहेब आमची फिकीर करू नका, आम्ही रायगडावर सुखरूप पोहोचू. त्याच धीरानं आमचा हात हातात घ्याल का? पण आबासाहेब ते हातही उरले नाही तो. शेवटी औरंगजेब म्हणत राहिला, सचमुच छावा आहे छावा, शेर का. शेवटी एवढेच म्हणते, पाहुनी शौर्य तुझे मृत्यूवी नतमस्तक झाला, पाहुनी शौर्य तुझे मृत्यूवी नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा अमर झाला, माझा शंभू राजा अमर झाला. जाता जाता प्रबोधनाचा एक मुद्दा तुमच्या समोर सांगून जाते. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळ्यांचा अपमान काही जागीरदार लोक लग्नामध्ये मावळ्यांचे वेषांतर करून कोणाच्या हातामध्ये गंधाच्या वाट्या, जेवणाच्या पंक्तीत ताटे वाढायला लावतात, सरबताचे ग्लास वाटायला लावतात, तर आपण यावर आवाज उठवला पाहिजे. अशी कोणती मोहीम फत्ते केली, असा कोणता गड सर केला की शिवरायांच्या मावळ्यांना तुम्ही कामाला ठेवताय? इतिहास घडवण्यामध्ये आपला वाटा नसला तरी इतिहास बिघडवण्यामध्ये आपला हात भार लावू नका. आपण माझ्या शंभू चरित्राबद्दलचे विचार ऐकले, त्याबद्दल मी पुन्हा सर्वांचे आभार मानते आणि विचारपीठाची रजा घेते. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. रामकृष्ण हरी.